मित्रांनो, aaple sarkar seva kendraसाठी अर्ज मागवण्यात येत आहे. फक्त काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत, तर तुम्हाला लवकरात लवकर जे काही अर्ज आहे ते करून घ्यायचा आहे. कोणत्या जिल्ह्यासाठी जाहिरात निघालेली आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया आणि अर्ज कसा करायचा त्याबद्दलची सुद्धा माहिती पाहूया. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता जे काही या अर्जासोबत कोणकोणते डॉक्युमेंट द्यायचे ते आधी पाहून घ्या. आधार कार्ड, पॅन कार्ड, शैक्षणिक प्रमाणपत्रामध्ये 12वी, पदवी, पदव्युत्तर, MSCIT, त्यानंतर केंद्र ठिकाणची टॅक्स पावती, भाडे तत्वावर असेल तर त्याची पावती आणि CSC कामाचा अनुभव असेल तर त्याचं प्रमाणपत्र, घोषणापत्र आणि कॅरेक्टर सर्टिफिकेट प्रमाणपत्र, अशा पद्धतीने तुम्हाला 7 ते 8 प्रकारचे जे काही डॉक्युमेंट आहेत, 9 प्रकारचे डॉक्युमेंट या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर राईट साईडला तुमचं नाव, सही आणि दिनांक. त्यानंतर पोस्ट पावती स्वरूपात तुम्हाला खालची पावती तुम्हाला मिळणार आहे अर्ज केल्याच्या नंतर आणि खाली या ठिकाणी अर्ज दिलेला आहे. अर्ज जे आहे ते कशा पद्धतीने आहे ते पाहू शकता. जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळच्या अंतर्गत ही जाहिरात निघालेली आहे. यामध्ये विषय वगैरे पाहू शकता, याच्यावरती फोटो चिटकवायचा आहे. अर्जदाराच्या वैयक्तिक माहितीमध्ये इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये नाव, संपूर्ण पत्ता, जन्मतारीख, gender, mobile number, email ID, Aadhaar number, PAN number, educational जी काही माहिती असेल, संगणक काही पात्रतामध्ये ते असेल, त्यानंतर स्थानिक रहिवासी आहे का, कुटुंबातले इतर व्यक्तींच्या नावाने जर aaple sarkar seva kendra असेल तर त्याची माहिती तुम्हाला द्यायची आहे. त्यानंतर पुढे आल्यानंतर तुम्हाला सेवा केंद्रासाठी करावयाची माहिती, यामध्ये ग्रामपंचायत कोणत्या ठिकाणी तुम्ही चालू करणार आहे त्याची माहिती तुम्हाला द्यायची आहे. त्यानंतर यासाठी तुम्हाला आता जी काही वॅकन्सी आहे ते पाहून घ्यायची आहे, कोणकोणत्या ठिकाणी रिक्त जागा आहेत. त्यानंतर CSC ID असेल तर त्याची तुम्हाला माहिती द्यायची आहे, त्याची डिटेल कुठे आहे, लॅटिट्यूड, लॉगिट्यूड वगैरे द्यायचं आहे. जर नसेल CSC ID तर तुम्हाला मग खालची माहिती इथे भरायची आहे आणि सह्या वगैरे करायची आहे. स्वयं घोषणापत्र आहे, हे स्वयं घोषणापत्रसुद्धा तुम्हाला भरून द्यायचं आहे. याच्यामध्ये जी काही माहिती असेल ते इथे तुम्ही पाहू शकता. बाकी जी काही अटी शर्ती आहे ते आपण या अगोदरसुद्धा पाहिलेले आहे. आता महत्त्वाचं म्हणजे जे काही रिक्त जागा आहेत ते कुठे कुठे आहेत तर या ठिकाणी पाहू शकता. यवतमाळ आहे, आर्णी आहे, घाटंजी आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये जे आहे तिथे पाहू शकता केळापूर, नेर, त्यानंतर पुसदमध्ये आहे काही जागा. त्यानंतर अशा पद्धतीने जे आहे ते इथे वेगवेगळ्या जी काही जिल्ह्यामध्ये जे आहे ते विविध प्रकारे विविध ठिकाणी ज्या ठिकाणी जागा पाहू शकता. आता तुम्ही ज्या एरियामधून असाल किंवा याच्या आसपास कुठून असाल तर यासाठी अर्ज करू शकता. आता ही नोटीस आहे. नोटीसमध्ये पाहू शकता 6 जूनपासून अर्ज मागवण्यात आलेले आहेत. 16 जून 2025 शेवटचे दिनांक आहे. aaple sarkar seva kendraबाबत जाहिरात वगैरे इतर माहिती पाहू शकता. आता हा अर्ज तुम्हाला कुठे द्यायचा आहे, संपूर्ण डॉक्युमेंट घेऊन जे आहे ते जे काही सेतू ई गव्हर्नन्स विभाग आहे, जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ या ठिकाणी तुम्हाला ही जी काही डॉक्युमेंटची लिस्ट आहे, ही डॉक्युमेंटची लिस्ट आणि जी काही अर्ज आहे त्या अर्जावर माहिती भरून तुम्हाला जी काही दिलेल्या मुदतीमध्ये हा अर्ज जे आहे ते तिथे जे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जी काही ई सेतू विभाग असेल त्या ठिकाणी तुम्हाला जमा करायचा आहे. अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वपूर्ण माहिती होती. आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.